अरबाज शेख सारख्या बॉडी बिल्डरला मातीत लोळवणारा आपला मराठी मावळा याच्याबद्दल एक न्यूज घेऊन मी आज इथं आलेलो आहोत. मित्रांनो, हो, मी बोलतोय सूरज चव्हाणचं. सूरज चव्हाणची एक धमाकेदार मसालेदार न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बिग बॉसच्या घरामध्ये सगळे निगेटिव्ह चालू आहे आणि निगेटिव्हमध्ये मी तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह न्यूज घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, झालं काही असं की जेव्हा तो बोटीचा टास्क चालू होता तेव्हा अरबाजची दादागिरी तुम्हाला माहिती चालू होती आणि सोबतच वैभवचीही इकडून दादागिरी चालू होती. पण वैभव अरबाज समोर खेळत नव्हता, बाकीच्यांसमोर दादागिरी करत होता. त्यावर सूरज चव्हाण आपला गावठी मराठी मुलगा, मराठी मातीतून मराठी मावळा आपला, तर त्यांनी काय केलं की त्यांनी वैभवला डायरेक्ट मातीतच लोळवलं. हो, एवढा प्रोटीन शेक घेऊन बॉडी बनवणारा वैभव हा जेव्हा बॉल हिसकवीत होता तेव्हा सूरजने अशी काही ग्रीप धरली मित्रांनो की वैभवला त्याच्यातून सुटताच येत नव्हतं. त्यावर मित्रांनो नंतर अरबाज त्याला सोड सोड म्हणायला लागला. अरबाज याच्याच टीमकडून होता, पण अरबाजला पण कळलं की सूरजने अशी काय ग्रीप धरली आहे की वैभवला त्याच्यातून सुटताच येत नाहीये. त्यावर अरबाजने त्याला सोडायचा प्रयत्न केला तर सूरजने अरबाजचा हात पण असा धरला की अरबाजला पण स्वतःला सोडता येत नव्हतं. तर मित्रांनो, हे दोन बॉडी बिल्डर जे आहेत त्यांना सूरज चव्हाण म्हणजेच आपल्या गोलीगतनी चांगलाच गोली दाखवलेला आहे. तर मित्रांनो, गोलीची दुसरी न्यूज अशी आहे की गोलीनी निक्की समोर त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल सांगितलेलं आहे. हो मित्रांनो, गोलीगतचं पास्ट गोलीगतनी यावेळेस बिग बॉसमध्ये सांगितलेलं आहे. तो बोलला की त्याला एक गर्लफ्रेंड होती, पण तो काळा असल्यामुळं गर्लफ्रेंडनी त्याला सोडून दिलं आणि त्यामुळं त्याला आत्ता पण त्याच्या गर्लफ्रेंडची खूप आठवण येते, पण त्याचं सगळं चांगलं चालू आहे गर्लफ्रेंडचं, त्यामुळं तो तिचं नाव इथं टेलिव्हिजन शो समोर घेणार नाही. तर मित्रांनो, बिग बॉसमध्ये गोलीचं प्रेम आता आपल्याला दिसून येत आहे की गोलीगतनी पण कोणावर तरी प्रेम केलं होतं आणि दुसऱ्या ठिकाणी गोलीगतची शक्ती पण आपल्याला दिसून येत आहे की दोन दोन बॉडी बिल्डर त्यांनी एकटीच मातीत लोळवलेले आहेत. तर मित्रांनो, आपला गोली जर असाच खेळत राहिला ना आणि असाच जर स्टँड घेत राहिला ना तर त्याला फायनलमध्ये येण्यापासून कुणीच रोखू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की गोलीने असाच गेम सेम कंटिन्यू ठेवला पाहिजे की अजून ॲग्रेशन दाखवलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.